आदित्य, काय आणलंय ते?
माकुडे.
काय काय?
माकुडे.
मोठ्याने सांग.
माकुडे.
कोणासाठी आणलंय?
तुमच्यासाठी.
मोठ्याने सांग ना.
तुमच्यासाठी.
हा का? कुठून आणलंय बाळा ते?
डोंगरावरून आईने.
मला आवाजच नाही येत तुझा.
डोंगरावरून आईने.
डोंगरावरून आणलंय? ते काय आहे पण, भाजी आहे का फळ आहे, काय आहे ते? भाजी करतात का त्याची? भाजी करतात? काय रे कार्तिक, इकडे बरं सांग. दाखवते आणि इकडे पुढं. काय करतात त्याची?
भाजी.
भाजी करतात?
हो.
म्हणजे त्याचे तुकडे करून करतात का? आणि कच्चं पण खातात?
हो.
पण काय होतं त्या भाजी ते खाल्ल्याने काय होतं?
आजार नाही होत.
कसले आजार नाही होत?
खोकला, सर्दी.
खोकला सर्दी होत नाही का? पण मग हे वर्षभर मिळतं का?
हो, पावसाळ्यात.
पावसाळ्यात मिळतं, वर्षभर नाही मिळत ना?
नाही.
मग हे आणायला म्हणजे आपल्या इथं उगवतं का इथं कुठं?
नाही, डोंगरात.
मग फक्त डोंगरात येतं का? सगळे खाता तुम्ही हे?
हो.
कसली चव आहे त्याची?
आंबाट गोड.
आंबट आणि गोड आहे, कडू आहे का? तुम्हाला आवडतं मग ते?
हो.
बापरे, मी खाऊन बघते हा जेवताना. आणि तू आदित्य, तुझ्या मम्मीने माझ्यासाठी पाठवले का तू घेऊन आला माझ्यासाठी? तू तू आणलं माझ्यासाठी? दे दे हा मला बघू. Thank you बाळा. मी पण खाऊन बघते हा. हे काय काय नाव आहे म्हणलं याचं?
माकुडे.
माकुडे. दुसरं अजून काय नाव असेल? हे काट्यासहित खाऊ का?
हो, तसेच
लहान मुलं पण खातात ना? ह्याची भाजी कशी करायची?
त्याला असं तोडायचं.
हे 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 तोडायचं का?
हो, हे सगळं तोडायचं.
हां हां, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. मी जेवताना खाते हा बाळा. Thank you. Bus.